नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या वर्षातील शेवटची अमावस्या ही सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी आलेली आहे. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय केले तर नक्कीच लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. दोन हजार चोवीसमधील शेवटची अमावस्या ही सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी आहे. यावर्षी पौष अमावस्या ही सोमवारी येत असल्यामुळे हा दिवस सोमवती अमावस्या म्हणून ओळखला जात आहे. सोमवती अमावस्येला तुळशीची पूजा केली जाते. या दिवशी तुळशी मातेला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात हे आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्येच्या दिवशी तुळशीला जर लाल रंगाची चुनरी अर्पण केली तर जीवनात ऐश्वर आणि समृद्धी येते. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी तुळशीपुढे दिवा लावून कच्चे दूध अर्पण करावे. या दिवशी तुळशीसमोर प्रार्थना देखील करावी. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिवळ्या धाग्यात एकशे आठ गाठी बांधून तुळशीला बांधा आणि त्यानंतर प्रार्थना करा. तसेच तुळशीला शृंगाराच्या वस्तू अर्पण करा. यामुळे तुळशी माता प्रसन्न होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी तुळशी मातेला कोणत्या वस्तू अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल याविषयी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.